नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी उद्या येणार आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. ह्या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला एकाहत्तर काठेवाडी शेळ्या, उंच पूर्ण फुल साईज मोठ्या मापाच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. मित्रांनो, काठेवाडी शेळ्या या गुजरातमधल्या काठेवाड जंगलच्या जाती असतात, जे जुनागड असेल, भरवाड असेल, बोटाद असेल किंवा अमरेली डिस्ट्रिक्ट या भागातनं मित्रांनो विजूभाऊ वेळे यांची खरेदी तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. तर या गाड गाडीमध्ये टोटल एकाहत्तरचं माप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हा बोकड देखील बघायला भेटेल. मित्रांनो, बोकड बघा केवढा पॉवरफुल बोकड घेतलेला आहे, जबरदस्त मित्रांनो पॉवरफुल बोकड तुम्हाला बघायला भेटेल. एवढं मोठं माप काठेवाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला बोकडचं बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही केवढा मोठा बोकड विजू बोडायला बसून जातील त्याच्यावरती आता, तरी तो बोकड बघा <laughs> डायरेक्ट बसून गेलेले, बघून घ्या तुम्ही. हे बघा मित्रांनो, विजू बसून गेले बोकडवरती. एवढा पॉवरफुल बोकड आहे मित्रांनो. बघा, विजूभाऊच्या कमरेपेक्षा वर बोकडची हाईट होती. तर टोटल एकाहत्तर शेळींचं माप आहे मित्रांनो. एकाहत्तरपैकी तुम्हाला साठ शेळ्या गाभणी, उर्वरित अकरा शेळ्या तुम्हाला दुधाच्या ताज्या जनलेल्या बघायला भेटतील. मित्रांनो, त्या शेळ्या पण गाभणीच होत्या तोलावरच्या, पण त्या जणून गेल्या खरेदीच्या वेळेस, कारण की मित्रांनो खरेदी ही जवळपास आठ दिवसापासून खरेदी चालू आहे. तर ज्या तोलावरच्या शेळ्या ह्या जणून गेलेल्या जवळपास दहा शेळ्या, त्या देखील ताज्या जनलेल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा दुधाची शेळी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. टोटल क्वालिटी वगैरे मित्रांनो जुनागड, अमरेली, बोटाद या जंगलची तुम्हाला एक नंबर क्वालिटी विजूभाऊ वेळे यांच्या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, विजूभाऊ खरेदीच्या वेळेस जबरदस्त खरेदी करत असतात. एक नंबर टॉपची खरेदी विजूभाऊ वेळे यांची असते. जंगलामध्ये मित्रांनो खरेदी करताना बिलकुलही कुठल्याही गोष्टीची चिंता न करता पैसे ओतून विजूभाऊ एकदम क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करत असतात. तुम्ही बघू शकतात एकदम क्वालिटीच्या शेळ्या या विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेल्या आहेत. बघा, त्याच्यानंतर ह्या बघा मित्रांनो. मित्रांनो ओरिजिनल काठेवाडची क्वालिटी घेण्यासाठी विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. खरेदी बघा मित्रांनो, शिंगडी बघा, एकदम एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या. मित्रांनो, काठेवाडी शेळी ही वजनाला पन्नास किलोपेक्षा वरती वजन काढत असते, भरत असते. हे बघा केवढं मोठं माप आहे. तुम्ही बोकड तर पाहिलाच काठेवाडीचा कसा असतो. तर मित्रांनो शेळ्या अशा पॉवरफुल असतात म्हणून बोकड देखील मित्रांनो तसे पॉवरफुल येत असतात. आता तो जो ब्रीडर कोणाला घ्यायचा असेल तर मित्रांनो तो ब्रीडर दाताला बहुतेक पूर्ण असेल, पण मित्रांनो दाताला पूर्ण असणे म्हणजे वयस्कर असा विषय नसतो. दोन अडीच वर्षामध्ये बोकड पूर्ण दात पूर्ण करून घेतो, शेळी असेल बोकड असेल तर मित्रांनो तो बोकडाकडनं कोणीही दोन अडीच वर्षे बिंदास चांगली ब्रीडिंग घेऊ शकतो. दोन अडीच वर्ष म्हणजे मित्रांनो तो बोकड जवळपास पाच सहा वर्ष करेल. बघ, लोक म्हणतात की आपल्या फार्ममध्ये एका बोकडापासून फक्त दोन वर्षापर्यंत ब्रीडिंग करा असं. तर मित्रांनो तो बोकड घेतल्यावर तुम्हाला एक नंबर क्वालिटीचे बच्चे, त्याचा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल. आणि मित्रांनो त्या बोकडसाठी शेळ्या पण अशा पॉवरफुलच घ्यावं लागतील तुम्हाला.
कारण की बोकड थोडा पॉवरफुल म्हणून शेळ्या पण तशाच पॉवरफुल तुम्हाला घ्यावं लागतील. तुम्ही बघू शकता ही क्वालिटी. ह्या पण बघा मित्रांनो, टोटल शेळ्या मित्रांनो क्वालिटीच्या खरेदी केलेल्या आहेत विजू वेळे यांनी. टोटल साठ शेळ्या गाभणी आहेत. साठ शेळ्या गाभणी, अकरा शेळ्या दुधाच्या तुम्हाला घ्यायला भेटतील. टोटल एकाहत्तरचं माप आहे आणि एक बोकड आहे बहात्तर. हे बघा खाली कासी कसे लागल्यात, एकदम फिटेफिट कासी मित्रांनो. बघा एक नंबर सडप आरंभ्या असेल, गड्डा असेल मित्रांनो. ही खरी दुधाची ओळख आहे, तुम्हाला बघायला भेटेल. दुधासाठी ही जात ओरिजिनल तुम्हाला बघायला भेटेल. फिटेफिट गड्डे लागलेले आहेत बघा तुम्ही, कासी कसे लागलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो हा काय बारा तेरा माल नाही आहे, हा क्वालिटीचा माल आहे. हा क्वालिटीचा माल तुम्हाला इथं घ्यायला भेटेल. बघू शकता तुम्ही, वरती बी तेवढाच पावर, खालती बी तेवढाच पावर तुम्हाला चाळीसगावमध्ये विजू वेळे यांच्याकडे घ्यायला भेटेल. हे बघा शेळ्या मित्रांनो, अशी एकही शेळी की तिचा अंगावरती हाड दिसेल असं, कारण की खरेदीच तशी केलेली असते मित्रांनो, एक नंबर. ह्या बघा, ह्या पण बघा खाली बघा काशी कशा लागल्या, एक नंबर पावरच्या मित्रांनो काशी लागलेल्या आहेत. ह्या बघा, बघा खाली गड्डे एकदम पॉवरफुल, चमक बघा, शायनिंग बघा शेळींवरती, एक नंबर चमकच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील बघा. तर मित्रांनो घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या बघा, चमक वगैरे जबरदस्त क्वाल क्वालिटी मित्रांनो. हे आपण बघा, क्या बात आहे, हे एक नंबर जोडा मित्रांनो बघा, एक नंबर वस्तू. हे बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. जोडाचा जोडा, एका घरचा जोडा तुम्हाला बघायला भेटेल, एकदम घरासाठी देखणा जोडा आहे मित्रांनो. ओरिजिनल काठेवाडी मित्रांनो, कलरमध्ये काळ्या रेवड्यामध्ये एक नंबर क्वालिटी शेळी. ही पण बघा, हे माप आहे मित्रांनो, इसको बोलते माप, जबरदस्त माप. ते आपण पाहिलं तुम्ही काळ्या रेवड्या एक नंबर क्वालिटीचे बघा. हे बघा मित्रांनो, गाभणी शेळी आहे, प्युअर गाभण ओरिजिनल तोलावरची, ती पण बघा मित्रांनो. अशा कलरमध्ये खूप कमी शेळ्या येतात. जोडाचा जोडाचा कोणाला घ्यायचा असेल एका घरचा जोडा मित्रांनो तुम्ही बघू शकता. खरेदीच्या वेळेस एकाच घरून जोडा त्यांनी खरेदी करताय, म्हणजे दोघी बहिणी बहिणी तुम्हाला घ्यायला भेटतील एका आईच्या. बघा तुम्ही येलकान्या. आता ही क्वालिटी बघा परत बघा चमक मित्रांनो. तिथे जागावर जेव्हा खरेदी करतात तेव्हाची क्वालिटी आणि घरी आल्यानंतर जी क्वालिटी असते मित्रांनो, चोवीस घंटे कमीत कमी शेळ्या प्रवासामध्ये असतात, म्हणून मित्रांनो शेळ्या कुठे तर भुक्या होऊन जातात आणि त्या नजरेत बसत नाही. पण तिथं खरेदीच्या वेळेस मित्रांनो नजर बंद पाडतात अशा शेळ्या असतात मित्रांनो या. इथं पण फक्त मित्रांनो गाडी आल्यानंतर दोन अडीच घंटे फक्त तुम्ही चरू द्या, त्याच्यानंतर शेळ्या बघा मध्ये मजा आहे. चरल्यानंतर पाणी पिल्यानंतर जबरदस्त क्वालिटी करता मित्रांनो शेळ्या बघा.
हे बघा क्वालिटी, ओंडी शेळीची क्वालिटी बघा. ही शिंगडी बघा, केवढी नाजूक शिंगडी, चमक बघा मित्रांनो तुम्ही काठेवाडी शेळीवरती. हा बोकड बघा अजून, हा बोकड आहे मित्रांनो, बघा तुम्ही बोकड, क्वालिटीचा बोकड तुम्हाला घ्यायला भेटेल मित्रांनो. ही बघा लोकलसाठी गाडी लावलेली आहे. आता जिथून बोकड घेतलेला आहे तिथून शेळ्या काही घेतल्या आहेत बघा. ही बघा क्वालिटी अशी लोकल केली जाते मित्रांनो. ही ओंडी शेळी उतरली एका जागेवरती मित्रांनो. एक दिवस संपूर्ण लोकल केली जाते, मग त्या लोकलवरनं शेळ्या मित्रांनो एक दिवस पूर्ण जमवल्या जातात. नंतर रात्री गाडी भरते, मग ती गाडी सकाळी येते. म्हणून मित्रांनो पूर्ण असं धरून चला चोवीस घंटे मित्रांनो शेळ्या प्रवासामध्ये असतात. ही चालू जनलेली बघा, जसं की तुम्हाला बोललो शेळ्या ओल्या जनलेल्या, ताज्या जनलेल्या शेळ्या आहेत. हे बघा ही चालू जनलेली जिचा जार पडतोय, तर अशा देखील शेळ्या मित्रांनो दहा शेळ्या चालू जनलेल्या तुम्हाला घ्यायला भेटेल क्वालिटीच्या. ह्या बघा शेळ्यांच्या क्वालिटी, ही लोकल केली जाते पिकअपमध्ये. तर मित्रांनो घ्यायचं असेल तर आत्ताच संपर्क साधा.